जुळी मुलं झाल्यानंतर त्या मातेच्या वेदना भावना काय असतात, एका बाजूला आनंद असतो तर दुसऱ्या बाजूला ती तिच्या वेदनांनी असह्य झालेली असते आणि त्याच्यावरती खऱ्या अर्थानं डॉक्टर एक वेगळ्या पद्धतीनं पांघरून घालून तिची व्यवस्थित व्यवस्था करण्याचा प्रयत्न करत असतात. अशात एक वेगळं आश्चर्य पाहायला मिळालं ते सातारा जिल्ह्यातील जिल्हा शासकीय रुग्णालय म्हणजेच क्रांतिसिंह नाना पाटील रुग्णालयामध्ये. या ठिकाणी एका महिलेला तब्बल चार मुलं जन्माला आलेली आहेत. या महिलेचं जे काही अबॉर्शन केलेलं आहे, तिची जी काही देखभाल केलेली आहे ते डॉक्टर दोन मेश्राम सर आणि देसाई सर आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. सर, त्या महिलेची आजची परिस्थिती काय आहे, काय परिस्थितीमध्ये ती महिला सध्या आहे?
महिला आजचा पाचवा दिवस आहे, सिजर झालेला आहे आणि चांगली तब्येत उत्तम आहे, काय प्रॉब्लेम नाही.
बर
आणि तिन्ही बाळं पण चांगले आहेत, एक मुलगा आहे आणि तीन मुली आहेत, ते उत्तम आहे.
सर, म्हणजे त्या महिलेला चार बाळ होणार आहे ह्याची जा कल्पना पूर्व होती का? आणि मग असं जर माहीत असेल तर तुम्ही एवढं डेअरिंग कसं काय केलं? म्हणजे एक तर छोटंसं, म्हणजे तसं पाहायला गेलं तर महाराष्ट्रातलं एकदम छोटंसं दवाखाना आहे.
नाही, आता काय आहे, अतिशय ते जोखमीची डिलिव्हरी असते, अशामध्ये बाळं किंवा आईसुद्धा एखाद्या वेळी दगावण्याची शक्यता असते. हे सगळं जरी माहीत असलं तरी पेशंट आपल्याकडे आलेला आहे म्हणून आम्ही सगळ्यांच्या सहकार्यानं, सगळ्या टीम म्हणजे आम्ही स्त्रीरोगतज्ञ, बालरोगतज्ञ आणि भूलतज्ञ ह्या सगळ्यांच्या सहकार्यानं टीम ह्याच्यातून आम्ही ते पार पाडलेलं आहे. तसं खूप रिस्की डिलिव्हरी होती ती, पण सगळ्यांच्या सहकार्याने चांगलं रिझल्ट झाला.
तुम्ही पण त्यांच्या ठिकाणी होतात, म्हणजे ते सगळं ज्यावेळेला तुम्ही स्वतः तिचं सीझर करत होता बाळ एक एक तुम्ही, त्यावेळेला तुमच्या काय भावना होत्या, म्हणजे तुम्ही कशा पद्धतीने फील करत होता?
प्रेग्नेन्सी ॲक्च्युली कॉम्प्लिकेटेड होती, कारण क्वाड्रपल म्हटल्यानंतर सगळ्या गोष्टी बघाव्या लागतात, ब्लड इन्व्हेस्टिगेशन वगैरे वगैरे. तिचं सगळ्या पहिले ब्लड ब्लड इन्व्हेस्टिगेशन सगळं आम्ही तपास केला, सगळं नॉर्मल होतं. त्याच्यानंतर आम्ही लगेच सिझरला घेतलं आणि सिझर करताना थोडं कॉम्प्लिकेशन होतं, पण व्यवस्थित पार पडलं.
बर,
सध्या बाळ, चारही बाळ आणि आई सुखरूप आहे.
किती किलोपर्यंतच आहे ते बाळ आणि कशा पद्धतीची त्यांची परिस्थिती आहे?
तीन मुली आहेत आणि एक मुलगा आहे. जो मुलगा आहे त्याचं वजन सोळाशे आहे आणि तिन्ही मुलींचं वजन साधारणतः पंधराशे, चौदाशे आणि बाराशे असं आहे.
म्हणजे आता पुढचा सल्ला त्यांचे पुढं बाळांचे कशा पद्धतीनं सुरक्षितता ठेवली पाहिजे, काय प्रिकॉशन घेतले पाहिजे त्याच्या त्या बाळांसाठी?
सध्या बाळ लहान असल्यामुळे त्यांना काचेत ठेवण्यात आलेलं आहे, पण पुढे जाऊन त्यांना परत त्यांचं ब्रेस्टफीड म्हणा किंवा बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या सांभाळ करायला पाहिजे आणि आईसाठी रक्तवाढीच्या गोळ्या आणि औषधं त्या गोष्टीकडे त्यांनी लक्ष दिलं पाहिजे.
सर, हे एक आश्चर्यच म्हणावं लागणार की चार मुलांना जन्म देणं, त्याच्या अगोदरही पाच वर्षापूर्वी याच मातेनं तीन मुलांना जन्म दिलेला. याकडे कसं बघता?
ट्विन ट्विन झालं, ट्विन म्हणजे जुळा जुळा.
हा, म्हणजे याकडे कसं बघता तुम्ही?
आता हे काय काही थोडं फॅमिलियल हे असतं, अनुवंशिक म्हणतो किंवा अशा स्वरूपाचं, तिच्या आत्याला किंवा अजून एक त्यांच्याच नात्यातल्या बाईला असे जोडी झालेली आहे.
होय. होय.
तर हे असं एक कुटुंबात एक असं असू शकतं, असं अनुवंशिक.
अनुवांशिक असतं, जेने जेनेटिक असतं,
अनुवंशिक असू शकतं.
हां हां.
सर, मातेला आता मातेची काय परिस्थिती आहे आणि तिला कधी डिस्चार्ज?
आता आम्ही मातेची काय पाचव्या दिवशी टाके ड्रेसिंग करून टाके वगैरे व्यवस्थित आहे काय बघून आम्ही डिस्चार्ज करत असतो आणि टाके घेण्यासाठी काढण्यासाठी नऊ जवळच्या सरकारी दवाखान्यात त्यांना सांगतो किंवा आता ही बाळं अतिदक्षता विभागात असल्यामुळं तिला लगेच काही डिस्चार्ज मिळणार नाही, नाही हिला दिला तरी ते त्यासाठी थांबणार ती, तेव्हा तिची व्यवस्थित देखभाल टाके काढ हां आठव्या दिवशी आम्ही टाके काढतो, पण तोपर्यंत असणार.
ड्रेसिंग करत असतो. आठव्या दिवशी टाके.
ओके, धन्यवाद सर, आपण NDTVशी संपर्क साधला. एकंदरीतच एक वेगळ्या पद्धतीचं आनंदाचं वातावरण पाहायला मिळत आहे. या बाळांची तब्येत, मातेची तब्येत चांगली आहे आणि त्यांच्यावरती हे दोन्ही डॉक्टर सध्या आता नजर ठेवून आहेत. कॅमेरामॅन कैलास मायने सर, राहुल तपासे, N D T V, Satara.